उमेदवार प्रशांतदादा, आमचे प्रशांतदादा यांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांचं कार्य आत्तापर्यंत आम्ही बघतच आलेलो आहे. त्यांचं इतकं लोकांना सहकार्य असतं की खूपच सहकार्य आहे. त्यांना प्रचंड मतांनी, त्यांचं चिन्ह आहे कमळ. तसेच गुरुदास शिवाजी खोचरे यांचंही काम खूप छान आहे आणि हे दोन्ही उमेदवार भाजपचे आहेत आणि त्यांना तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे.
उमेदवार प्रशांतदादा शहापुरे त्यांना, त्यांचं चिन्ह आहे कमळ, त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे. त्यांचं लई जणांना मदत केलेलं आहे त्यांनी आणि त्यांनी मदत केलेलं ते कुणाला सांगत पण नाही, तेवढा आतल्या आत त्यांनी मदत करतात आणि अगदी त्यांचं
भारतीय जनता पक्षाला.
एकदा.